karjmafi ला रकमेची मर्यादा नसणार याचा अर्थ असा होतो की थेट सातबारा कोरा होणार. सहकार विभागाचे अपडेट आहे. त्यांनी एकूण shetkari किती आहेत, त्यांच्याकडे एकूण कर्ज किती आहेत, त्यापैकी एकूण थकबाकीदार किती आहेत आणि एकूण थकबाकीदार शेतकऱ्यांकडे कर्ज किती आहेत या संदर्भातली यादी किंवा माहिती समोर ठेवलेली आहे. त्याबद्दलची महत्वपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता कर्जमाफीस रकमेची मर्यादा नसणार या वाक्याचा अर्थ असा आहे की 2017ला छत्रपती शिवाजी महाराज shetkari सन्मान योजना आली, 2019ला महात्मा फुले कर्जमुक्ती योजना आली. या दोन्ही वेळेस म्हणजे 2017ला 1.5 लाखाची लिमिट होती, 2019ला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना 2 लाखाची लिमिट होती आणि आता ती लिमिट नसणार आहे. जे थकबाकीदार shetkari आहेत आणि जे सरकारच्या समितीच्या अहवालाच्या मध्ये पात्र ठरले अशा जे shetkari आहेत त्या शेतकऱ्यांवरचं जे जे कर्ज आहे ते संपूर्ण पीक कर्ज माफ होणार आहे. म्हणजेच काय की त्याला रकमेची मर्यादा असणार नाही, 1.5 लाखापर्यंत 2 लाखापर्यंत अशा पद्धतीची मर्यादा असणार नाही. अशी अपडेट ही सहकार विभागाची आहे. एकूण 24,73,000 shetkari थकबाकीमध्ये आहेत आणि त्यांच्याकडे 35,477 कोटी रुपये इतकं कर्ज थकबाकीत आहे. आता एकंदर जी समिती गठीत केलेली आहे ती समिती काय काम करते सध्या, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची नियमित कर्ज भरण्याची पत निर्माण कशी होईल याच्यावर चर्चा करतीये, अभ्यास करतीये. वारंवार बँकांची थकबाकी वाढण्याची कारणं काय आहेत याच्यावर विचार मंथन सुरू आहे. आता karjmafi कशा पद्धतीने करता येईल याचा ढाचा किंवा याचा अहवाल त्यांना एप्रिलच्या 10 एप्रिल पर्यंत पहिल्याच आठवड्यामध्ये सरकारच्या समोर ठेवायचा आहे. त्या संदर्भात हा संपूर्ण अभ्यास चालू आहे आणि त्यानंतर सरकार कर्जमाफीची घोषणा करणार आहे आणि नंतर मग ती अंमलबजावणी जून 2026च्या आत होणार आहे. आणि हे shetkari आंदोलनाचं सगळ्यात मोठं यश आहे. shetkari नेत्यावर, shetkari आंदोलनावर टीका करणाऱ्यांना जरा सुनवा, त्यांना सांगा. दुसरा मुद्दा म्हणजे काय, आता याच्यामध्ये काय आहेत, जे जिल्हे आहेत ज्याच्यामध्ये सर्वाधिक थकबाकी आहेत त्याच्याबद्दल जाणून घेऊ. सोलापूर जिल्ह्यामध्ये 2,71,973 शेतकऱ्यांकडे 3,976 कोटी रुपये थकीत आहेत. जालन्यातील 1,72,648 शेतकऱ्यांकडे 1,992 कोटी रुपये थकीत आहेत. बुलढाण्यातील 1,67,273 शेतकऱ्यांकडे 1,471 कोटी रुपये थकीत आहेत. त्याच्यानंतर नांदेड येथील 1,65,312 शेतकऱ्यांकडे 1,268 कोटी रुपये थकीत आहेत. यवतमाळमध्ये 1,52,561 शेतकऱ्यांकडे 2422 कोटी रुपये थकीत आहेत. परभणी 1,52,207 शेतकऱ्यांकडे 1500 कोटी रुपये थकीत आहेत. बीड 1,19,188 शेतकऱ्यांकडे 1464 कोटी रुपये थकीत आहेत. त्यानंतर अमरावती 1,17,402 शेतकऱ्यांकडे 1360 कोटी रुपये थकीत आहेत. छत्रपती संभाजीनगर येथील 1,04,529 शेतकऱ्यांकडे 1600 कोटी रुपये थकीत आहेत. त्यानंतर वर्धा 93,532 शेतकऱ्यांकडे 973 कोटी रुपये थकीत आहेत. नाशिक 81,717 शेतकऱ्यांकडे 2829 कोटी रुपये थकीत आहेत. धाराशिव 52,716 शेतकऱ्यांकडे 1093 कोटी रुपये थकीत आहेत. आता हे जे मी 12-13 जिल्हे तुम्हाला सांगितले, तर याच्यामध्ये हे जे जिल्हे सांगितलेत हे सर्वाधिक आहेत. महाराष्ट्रामधले जे जे शेतकरी आहेत, ज्या ज्या शेतकऱ्यांकडे थकीत कर्ज आहे ते संपूर्ण जिल्हे, संपूर्ण तालुके, संपूर्ण शेतकरी त्याच्यामध्ये समाविष्ट करण्यात येणार आहेत. परंतु रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया सांगतं त्या पद्धतीनं थकीत शेतकऱ्याचीच karjmafi केल्या जाते आणि सहकार विभागाकडनं जी आकडेवारी समोर आली ती थकीत शेतकऱ्यांची आहे. आता एकूण जर आकडेवारी जर तुम्हाला सांगायची म्हटलं तर शेती कर्जाच्या थकबाकीची सद्यस्थिती, एकूण शेतकरी संख्या 1,33,44,209 शेतकरी आहेत. एकूण त्यांना कर्ज वाटप हे 2,78,265 कोटी रुपये झालेलं आहे. पण याच्यापैकी थकबाकीदार हे 24,73,566 शेतकरी आहेत आणि यांच्याकडे एकूण 35,477 कोटी रुपयाची थकबाकी आहे. सहकार विभाग महाराष्ट्र शासन यांनी ही माहिती पुरवलेली आहे. त्याच्यामध्ये साम टीव्हीवर सुद्धा ही बातमी आलेली आहे, सकाळनं सुद्धा ही बातमी लावलेली आहे. अनेक समाज माध्यमांनी या बातमीला दुजोरा दिलेला आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्वाचं म्हणजे यांच्या या सगळ्या गोष्टीला भळभळू नका. जोपर्यंत हे आपल्या मनासारखी karjmafi करत नाहीत तोपर्यंत आपलं मतदान यांच्या पारड्यात टाकायचं नाही. अशा पद्धतीची महत्वपूर्ण अपडेट होती. शेती माती संस्कृतीसाठी कर्जमाफीच्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.